ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
अंबरनाथ पश्चिम प्रभाग क्रमांक तेवीस संजयनगर येथील चलवादी यांच्या घराच्या परिसरातील रस्त्याची बऱ्याच वर्षापासून खूपच दुरवस्था झाली होती. त्यामुळे परिसरातील नागरिकांना ये जा करण्यास खूपच त्रास सहन करावा लागत असल्यामुळे स्थानिक माजी नगरसेवक विलास हरिभाऊ जोशी यांनी गांभीर्याने लक्षात घेऊन दिनांक आठ डिसेंबर दोन हजार बावीस रोजी अंबरनाथ नगरपालिका प्रशासन व शासन स्तरावर वेळोवेळी पाठपुरावा करून सदरचा रस्ता हा मंजूर करून घेतला. परंतु काही तांत्रिक बाबीमुळे सदरच्या रस्त्याचे काम रखडले होते. ते काम आज शुक्रवार दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी पूर्ण झाले असून या कामाचा शुभारंभ ब्लॉक काँग्रेसचे ज्येष्ठ नेता तथा जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट यशवंत जोशी यांच्यासह परिसरातील नागरिकांच्या शुभ हस्ते करण्यात आला. तसेच माजी नगरसेवक विलास हरिभाऊ जोशी यांनी या रस्त्याच्या कामाकरिता वारंवार नगरपालिका प्रशासनाकडे पाठपुरावा केल्यानंतर त्यांना आज अखेर यश मिळाले आहे. सदर संजय नगरच्या रस्त्याकरिता जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट यशवंत जोशी व माजी नगरसेवक विलास जोशी यांनी अथक प्रयत्न करून रस्त्याच्या कामास मंजुरी मिळाली. त्या रस्त्याच्या कामाला आजपासून सुरुवात केल्याने स्थानिक नागरिकांनी यशवंत जोशी व विलास जोशी यांचे आभार व्यक्त करीत त्यांचा जाहीर सत्कार केला. या प्रसंगी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष यशवंत जोशी, माजी नगरसेवक विलास हरिभाऊ जोशी, जमसू नजरत, लक्ष्मण जाधव, धनंजय सुर्वे, जाफर खान, चांद काझी, नईम शेख, रियाज शेख, बिलाल खान, इमाम शेख, अली शेख, शौकत शेख, आरिफ शेख, वसीम शेख, कलीम शेख, उमेश जगले, रणजित ठाकूर, श्रीनू भंडारी, कुमार कनसे, शंकर मडिवाल, व्यंकटेश नायडू, संजीव दासार, यश मडिवाल, दशरथ मुडलियार, मोहम्मद शेख, सुगरा, मुमताज शेख, ताराबाई शिंदे, दादा पीर, मूर्ती, राजू चलवादी, बंदगी शेख यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
या कामाला खरं म्हणजे अगोदर उशीर झालेला आहे. याच्या अगोदर एका कॉन्ट्रॅक्टरने घेतलं होता काही लोएस्ट कॉन हे मधून बीड देऊन आणि त्यांनी तो कामच केला नाही, त्याच्यामुळे लेट झाला. मग पुन्हा माजी नगरसेवक विलास जोशी यांनी प्रयत्न करून पुन्हा टेंडर काढायला लावले आणि आता त्याचा सोक्ष मोक्ष झाला आणि आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी उद्घाटन होत आहे, याचा मला आनंद आहे. तर तेवीस नंबर वार्डाचे माजी नगरसेवक विलास जोशी यांनी या भागात छोटी मोठी बरीचशी कामं केली आणि अजून पण करायची आहेत, पण आपल्या सर्वांचा साथ असल्यामुळे ते काम करायला त्याला काही अडचणीचं वाटत नाही. आणि हे काम सुद्धा लवकरात लवकर सुरू होऊन आपण सर्वांनी सहकार्य केला तर लवकरात लवकर पूर्ण करण्यात येईल आणि आपली जी गैरसोय आहे ती दूर केली जाईल अशी माझी मला खात्री आहे. आणि आपण सगळ्यांनी सहकार्य करावे विलास जोशीला आणि आपली सगळी कामं करून घ्यावी. तुम्ही सगळे जमले, सर्व याच भागातील प्रतिष्ठित नागरिक, प्रतिष्ठित महिला या ठिकाणी उपस्थित झाले, सगळ्यांना मी धन्यवाद देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाई देखो, काम तो बहुत लेट हो गया, ये बात बिल्कुल सही है. हम लोग चल चल के मतलब गिर रहे थे, एक आध जन का हाथ भी, भी फ्रैक्चर हो गया है, लेकिन देर हुआ, दुरुस्त हो रहा है. अभी जोशी साहब के उससे हो रहा है, टेंडर पास हो गया बोलते, कल से काम शुरू कर रहे हैं. बहुत अच्छी बात है, हम खुशी है. लेकिन इतना है इन लोग से कहना मेरा कि भाई रोड को जरा टाटा का टावर है ऊपर नीचे नीचे ऊपर नहीं होने देना, रोड को इसी लेवल में रोड रखना, ऐसा मेरा विनंती है. इतना आप ध्यान रखना बस.
कि इतना दिन से ये रोड का काम बंद था, लेकिन अभी हमारे संजय नगर में रोड का काम चालू, क्योंकि हमने बहुत तकलीफ निकाले एक अच्छी रोड से, इसीलिए अभी रोड बन रहा है. उनका बहुत बहुत शुक्रिया कि हमारे बच्चे लोग को और हमारे घर आने जाने वाले रिक्शा सबको अच्छा हो जाए.
मला खूप आनंद होतोय आपल्या संजयनगरमध्ये जोशी साहेबांमुळे आपला रोडचं टेंडर पास झालाय आणि लवकरात लवकर काम सुरू होईल हेच प्रयत्न करतो. काम अडकलेली होती, ते लवकरात लवकर काम सुरू झालेलं आहे. ते आपण सगळेजण मदत करू, लवकरात लवकर जसं संपल करून घेऊ आपण. शुभेच्छा देतो, धन्यवाद.